सुप्रसिद्ध उद्योगपती ताजुद्दीन हमदुले यांनी त्यांच्या बॅनरखाली बारा शॉर्ट फिल्म्स बनवण्याची घोषणा केली आहे, जी विविध सामाजिक समस्या आणि वर्तमान काळातील विषयांवर असेल. लेखक दिग्दर्शक इक्बाल नियाजी यांनी वसई, बोरिवली आणि गोरेगाव येथील विविध ठिकाणी जंग लगा ताला, बुजुर्ग आणि सिर्फ दो घंटे या मालिकेतील तीन शॉर्ट फिल्म्सच्या चित्रीकरण किरदार प्रोडक्ट्सच्या सहकार्याने नुकतेच पूर्ण झाले, ज्यामध्ये प्रसिद्ध अभिनेता शहबाज खान, अवतार गिल, अभिनेत्री निखत खान, राजेंद्र गुप्ता, साजिदा खान, जुबेर शेख, निलोफर, कुणाल मोहित, फरजाना आणि बेबी अस्मारा यांच्याशिवाय टी व्हीचे नामवंत कलाकारांनी सहभाग घेतला होता. मुहूर्त शॉट ताजुद्दीन हमदुले साहेब म्हणाले की, चित्रपटाच्या माध्यमातून समाजात चांगला बदल घडवून आणता येतो आणि आमचा उद्देश केवळ मनोरंजन नाही तर गंभीर, चांगले आणि उद्देशपूर्ण चित्रपट बनवणे हा आहे आणि त्यासाठी लेखक निर्देशक इक्बाल नियाजी साहेब त्यांच्याकडे खूप चांगली आणि प्रभावी स्क्रिप्ट आहे, ज्यांच्या आधारे ते बारा शॉर्ट फिल्मे बनवणार आहे. अनेक प्रसिद्ध कलाकारांसोबत नवीन कलाकारांना संधी दिली जाणार आहे. अलीकडचे आमिर खानने नेटफ्लिक्सवरील द कपिल शर्मा शोमध्ये ताजुद्दीन हमदुले यांनी निर्देशित आणि इक्बाल नियाजी लिखित दिग्दर्शक खिडकिया या चित्रपटाचे कौतुक केले होते. त्यानंतर या चित्रपटाच्या व्ह्युअर्सची संख्या एक पॉईंट पाच मिलियन झाली आहे. हे तीन चित्रपट पूर्ण करून ते जूनमध्ये प्रदर्शित केल्यानंतर इक्बाल नियाजी उर्वरित नऊ चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे, ज्यामध्ये पद्मिनी कोल्हापुरे, शगुफ्ता अली, राकेश बेदी, निखत खान, सुलभा आर्य, जाकीर हुसेन लिलीपुट या नावाजलेल्या कलाकारांशिवाय चे उत्तम कलाकारांचा काम करण्याची शक्यता आहे. या चित्रपटांना कुलदीप सिंग संगीत देणार असून फैज, निदा फाजली, जगन्नाथ आझाद यांच्या गझल आणि कविताही असतील, अशी माहिती KGN NEWS प्रतिनिधी मोहम्मद फारुख खामगाव यांनी दिली आहे.